yawal शहरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा उपव्यवस्थापक मयुर pawar यांना पदोन्नती मिळाली आहे. त्यांना आता सातगाव तालुका पाचोरा येथील शाखा व्यवस्थापक पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. तेव्हा त्यांना मिळालेल्या या पदोन्नतीबद्दल yawal येथे एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित करून या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला. yawal शहरात महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा आहे. या शाखेत उपव्यवस्थापक म्हणून मयुर pawar हे कार्यरत होते. त्यांना नुकतेच आता पदोन्नती मिळाली आहे. पाचोरा तालुक्यातील सातगाव येथे शाखा व्यवस्थापक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तेव्हा त्यांना मिळालेल्या या पदोन्नतीबद्दल त्यांचा एका कार्यक्रमातून निरोप देण्यात आला व त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. त्यांचा सत्कार yawal नगरपालिकेचे माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी धीरज महाजन, गणेश महाजन, अरुण लोखंडे, प्रकाश पारधे, हाजी फारूक, शाखा व्यवस्थापक SS Kakade, बँकेचे अधिकारी विक्रम धकाते, चेतन राजपूत, जान्हवी दोढे, महेश खासने, भूषण महाजन, अश्विनी कोळी आदींची उपस्थिती होती. तेव्हा सातगाव तालुका पाचोरा येथे महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखा व्यवस्थापकपदी नियुक्त झालेल्या मयुर pawar यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
सर, इकडे बघ.
ठीक आहे.
तसं नाही, असंच छान दिसतं.
या मॅडम.
अच्छा, सर. या ना, या ना, भूषण या.
या ना चेतन सर, या इकडे.
इकडून नाही भूषण भाऊ. अच्छा, सगळे.
या ना, या ना चेतन सर, या ना. धन्यवाद, धन्यवाद.
अकेले में होना क्या? अच्छा.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.